नागपुरात मुसळधार पाऊस झाला की अंबाझरी तलाव ओव्हरफ्लो होण्याचं एक जणू समीकरणच झालं आहे. मात्र सध्या सुरू असलेल्या संततधार पावसानं सध्या तरी तलाव ओव्हरफ्लो झालेला नाही. परंतु बुधवारी प्रशासनातर्फे शाळांना सुट्टी जाहीर झाली आणि अनेक शासकीय विभागांचा संप असल्यानं अनेक जण सहकुटुंब आल्हाददायक वातावरणाचा आनंद लुटण्यासाठी अंबाझरी तलाव परिसरात पोहोचले होते.
नागपुरात मंगळवार रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि मी सध्या आलेलो आहे अंबाझरी तलावावर. आपण पाहू शकता, सगळ्यात आधी नागपूरकरांना प्रतीक्षा असते की अंबाझरी तलाव कधी ओव्हरफ्लो होणार आहे. तर मी नागपूरकरांना सांगू इच्छितो, माझ्या कॅमेरामॅन दादांना सुद्धा मी सांगू इच्छितो की ही जी भिंत आहे ही अंबाझरीच्या ओव्हरफ्लोची भिंत आहे आणि हा अंबाझरी तलाव इकडे आहे आणि आपण पाहू शकता पाणी अजूनही ओव्हरफ्लोच्या लाईनपर्यंत आलेलं नाही आहे. अजून पाऊस पडल्यानंतरच हे ओव्हरफ्लो होऊ शकतो, पण सध्या तरी ह्या अंबाझरी तलाव ओव्हरफ्लो झालेला नाही आहे. मात्र या मुसळधार पावसामुळं वातावरण आल्हाददायक झालेलं आहे आणि या वातावरणाचा आनंद घेण्यासाठी नागपूरकरांची पावलं आपसुकच अंबाझरी तलावाकडे वळलेली आहेत आणि मोठ्या संख्येनं नागपूरकर अंबाझरी तलावावर हा तलाव पाहण्यासाठी आणि या पावसाचा आनंद घेण्यासाठी इथं आलेले आहेत. माझ्यासोबत इथे अनेक नागरिक आहेत, नागपूरकर आहेत. काय म्हणता, पाऊस सुरू आहे मंगळवार रात्रीपासून आणि आपण अंबाझरी तलावावर आले आहेत,
भरपूर पाणी चालू आहे.
भरपूर पाणी चालू आहे.
काल रात्रीपासून भरपूर पाणी चालू आहे.
हिप हिप पुरे.
बिलकुल बाहेर निघायची हे नाही होऊन राहिली.
हा, आम्ही इथे ते बघायला आलो होतो.
पण तुम्ही तर बाहेर निघालेले आहेत.
छत्री सोबत आहे म्हणून बाहेर निघालो.
हा, तर आम्ही छत्तीसोबत आलो आलो.
काय पावसाचा कशा प्रकारे तुम्ही आनंद घेताय?
आज कलेक्टर साहेबांनी सुट्टी डिक्लेअर केली आणि त्या सुट्टीचा आनंद माझ्यासोबत माझे विद्यार्थीसुद्धा घेत आहेत. आज कॉलेजला सुट्टी असल्यामुळे आम्ही इथे एकत्रित झालेलो आहोत. आमच्यासोबत दहा पंधरा मुलं आहेत. अंबाझरी तलाव म्हटलं म्हणजे आकर्षणाचं केंद्र आणि त्या आकर्षणाच्या केंद्र बघण्याकरता, ओव्हरफ्लो बघण्याकरता आम्ही इथे आलो होतो. पण इथे आल्यानंतर असं माहीत झालं, दिसून राहिलेलं आहे की अजून सात आठ दिवस तरी अंबाझरी ओव्हरफ्लो होण्याचे काही चान्सेस आहे नाही. तरी आता आपण पाहूया की कधी अंबाझरी ओव्हरफ्लो होतो आणि कधी नाही. हे खूप मोठं
आपण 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 काय कॉलेजमध्ये प्राध्यापक आहात?
हो.
तर आज शाळांना आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केलेली आहे, त्यामुळं सगळे बाहेर पडलेले आहेत.
कलेक्टर साहेबांनी हो हो त्यामुळेच आम्ही इथे एकत्रित झालेलो आहोत. आता आमच्यासोबत पोलीससुद्धा इथे आलेले आहेत नियंत्रण ठेवण्यासाठी.
तर अशा प्रकारे शाळा महाविद्यालयांना सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांकडून संपूर्ण जिल्ह्यात सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे आणि आपसुकच त्यामुळं नागपूरकरांची पावलं ही अंबाझरी तलावाकडे वळलेली आहेत. मात्र खबरदारीचा उपाय म्हणून मोठ्या प्रमाणात इथे गर्दीची शक्यता लक्षात घेता पोलिसांचा देखील इथं बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि तलावाच्या काठी कोणी जाऊ नये या पॉईंटच्या सुरक्षा जी आखलेली आहे, सु सुरक्षा सीमा आहे तिथपर्यंत कोणी जाऊ नये यासाठी पोलिसांचा इथे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि पोलीस या नागपूरकरांना खबरदारी म्हणून या तलावाच्या सुरक्षा सीमेपर्यंत जाण्यास थांबवत आहेत. नक्कीच पोलीस पोलिसांचंही कौतुक आहे की अशा या स्थितीमध्ये पोलीस देखील आपल्या कर्तव्यावर रुजू आहेत. तर अनेक नागरिक इथे नागपूरकर आलेले आहेत. शाळांना सुट्टी आहे,
हो.
मग कशा प्रकारे आनंद घेताय पावसाचा?
सुट्टी आहे तर मग आनंद होतो आहे इथे. इथे अंबाझरीमध्ये पूर्ण पूर आलेला आहे.
कुठे पूर आलेला आहे? अजून ओव्हरफ्लोच झाला नाहीये.
ओव्हरफ्लो नाही झाला आहे, पण पाणी आ- लागलेलं आहे ना.
संपूर्ण फॅमिलीसह आपण आलेले आहेत. काय भावना आहे तुमची, आनंद कसा घेतात आपण?
आज सकाळपासून दुस दुसरी आहे आज विजिट. पहिले मित्रांसोबत, आता फॅमिलीसोबत आलेलो आहे. ज घराजवळ असल्यामुळे एक चांगलं प्रेक्षणीय स्थळ आम्हाला आहे आणि या वातावरणामध्ये अंबाझरी तलावावर येण्याची मजा वेगळीच असते. त्यामुळे दुसऱ्यांदा अनुभव घ्यायला परत येतो आहे. धन्यवाद.
नक्कीच या आल्हाददायक वातावरणात अंबाझरी तलावावर येण्याची प्रतीक्षा असते. या ताईसुद्धा आहेत आमच्याकडे. तुमच्या काय भावना आहेत? मुलांना सुट्ट्या आहेत, घरून काही तुम्हाला सुट्टी आहे का? मग
नाही, घरी तर सुट्टी नाही राहत. शाळेला सुट्ट्या आहे, मुलांना सुट्टी असल्यामुळे अंबाझरी बघायला आलो आहे आम्ही. छान वाटत आहे. <laughs>
अंबाझरी ओव्हरफ्लो झाला नाहीये, काय मग अंबाझरी ओव्हरफ्लो बघायचा होता की नव्हता?
बघायचा होता.
पण अजून किती प्रतीक्षा करावी लागणार आहे?
पण आता बघू पाऊस कसा पडतो त्याच्यावर आहे.
तर मग पाऊस हवाय की नकोय?
हवाय, बिलकुल हवाय.
नागपूरकरांना पाऊस हवा आहे आणि नागपूरकरांना प्रतीक्षा आहे की केव्हा हा अंबाझरी ओव्हरफ्लो होणार आहेत. आणखी इथे काही नागरिक नागरिक आहेत.
तुम्ही बातम्या मग कसं दाखवता ओव्हरफ्लो आहे म्हणून पाऊस?
काय अंबाझरी तलावावर येण्याचं काय प्रयोजन आहे?
अंबाझरी आहे ओव्हरफ्लो म्हणून दाखवता तुम्ही, काय अंबाझरी आहे का?
ओव्हरफ्लो यावा ने नेहमी
लोकांना कन्फ्यूज कशाला करता तुम्ही?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण व्हावा, त्याकरता आम्ही इथे आलेलो आहे बघायसाठी.
फालतूचे दाखवत बसता न्यूजमध्ये काही लोकांना गैरसमज.
नक्कीच नक्कीच प्रतीक्षा करावी लागणार आहे नागपूरकरांना अंबाझरी ओव्हरफ्लो होण्याची. मात्र या आल्हाददायक वातावरणाचा आनंद घेण्यासाठी नागरिक इथं जरूर पोहोचत आहेत. कॅमेरा पर्सन दिनेश सातपुतेसह मी निशांत, U C N news, Nagpur.